बंधू आणि भगिनींनो, जय जवान जय किसान.
तर बंधू आणि भगिनींनो, आज आमच्या चिऊ नाश्ता सेंटरनं सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे.
आणि निर्णय म्हणजे मित्रांनो असा आहे जे की महाराष्ट्रात आत्तापर्यंत कोणच नाही केला, ते आम्ही करण्याचा प्रयत्न केला. तर याच्यात तुम्ही पण आम्हाला सहकार्य करा. तर निर्णय असा आहे मित्रांनो की हे आमचे चिऊ आहे, तर हिला आम्ही खूप जपतो बरं का. तर आजपासून चिऊ नाश्ता सेंटर जे की बसस्टँडच्या बाजूलाच तहसील रोडवर वाशिम म्हणजे दक्षता पंप आणि बसस्टँड याच्या मधोमध आहे. तर आमच्या हॉटेलनं आज सगळ्यात मोठा निर्णय घेतला म्हणजे मित्रांनो, 5 वर्षाआतील मुलांना नाश्ता, दूध, चहा मोफत, मोफत डायरेक्ट.
नाश्ता, चहा मोफत.
कारण कसं नक्कीच कमी.
तर निर्णय कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
आणि याच्यात नाही मित्रांनो, आता बरेच जण म्हणतात नागेश भाऊ तुम्हाला सगळं गुंडाळून घरी जायची येईल, घाटा येईल, असं येईल तसं येईल. राख लागली घोर नाही मित्रांनो. आमचे निर्णय आम्ही तिघं जण घेणार. शिव, कसा वाटला निर्णय?
छान म्हणायचं.
तर या मग नाश्ता करू एक दिवस तरी.